इथं आहे थोडंसं सुकं खोबरं खिसून घेतलेलं, कांदा, आलं, लसूण आणि कोथिंबीर. नमस्कार मंडळी, welcome back to Devmare's Unplanned Stories. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे मी रोजच्या भाज्यांमध्ये जे वाटण वापरते त्याची रेसिपी. तर इथं मी कढईमध्ये जे खोबरं मी खिसून घेतलं होतं, जवळजवळ पाव किलो खोबरं होतं, त्याच्यातलं थोडंसं खोबरं मी ठेवलं आणि बाकीचं सगळं खोबरं मी खिसून घेतलं आणि ते आता गरम कढईमध्ये भाजून घेणार आहे. मी कढईमध्ये तेल टाकलेलं नाही, खोबऱ्याचंच भाजताना जे अंगचंच तेल सुटतं त्याच्यामध्ये खोबरं मस्त भाजून निघतं. तर आपण हे खोबरं आता खरपूस भाजून घेऊया. म्हणजे आपल्याला रोज घाई असते, आपण रोज ज्या वर्किंग वुमन आहेत कामाला जाताना रोज वाटण करून भाजी बनवणं, आपल्याला टेस्टी तर खायचं आहे आणि आपल्याला काम पण आहे, तर अशा वेळी हे वाटण मी करून ठेवते आणि भाजीमध्ये वापरते. आपला घरचा तिखट, आपल्या घरचं तिखट किंवा कांदा लसूण चटणी आणि हे वाटण करून भाजी एकदम छान होते. आता ते खोबरं छान खरपूस भाजून झाल्यानंतर मी त्या कढईमध्ये जो आपण उभा चिरलेला कांदा होता तो पण भाजून घेतलेला आहे. मात्र हा कांदा भाजताना मी याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं होतं, तर तुम्ही बघू शकता असा गुलाबी लाल होईपर्यंत एकदम लालसर होईपर्यंत मी हा कांदा भाजून घेतला. तुम्ही ते खोबरं बघू शकता की मी किती खरपूस खोबरं भाजून घेतलेलं आहे, की त्याचा आवाज कसा येतोय. परफेक्ट. आणि कांदा पण किती लाल भाजून घेतलाय तुम्ही इथे बघा. तर असा कांदा भाजून घेतलेला आहे. तर वाटणासाठी लागणारी अशी आपली बेसिक तयारी झालेली आहे. इथं मी 4-5 देशी लसूण सोलून घेतले, एक थोडंसं आलं आणि हे आपलं भाजलेलं खोबरं, असं हे वाटणाचं बेसिक तयारी आपली झालेली आहे. आणि मी कोथिंबीर पण मस्त धुवून अशी थोडीशी पाणी निथळून ठेवलेली होती. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी आता पहिल्यांदा खोबरं बारीक करून घेत आहे. खोबरं मी हे भाजलेलं गार केलं आणि मी आता याला मिक्सरमधून एकदम बारीक पेस्ट करून घेत आहे. तुम्ही बघू शकता की हे खोबऱ्याला तेल जे सुटतं भाजल्यामुळं आणि बारीक केल्यानंतर त्याचं तेल सुटून त्याचं मिश्रण कसं होतंय वाटल्यानंतर. तर बघा की किती पातळ, म्हणजे खोबऱ्याचं पूर्ण तेल सुटलेलं आहे आणि खोबरं कसं बारीक झालेलं आहे, किती पातळ हे मिश्रण बनलेलं आहे. तर हे आपलं खोबऱ्याचं बारीक केलेलं मिश्रण तयार आहे. म्हणजे खोबरे खरपूस भाजल्यामुळं ह्याला असा थोडासा काळा रंग आलेला आहे. आणि आता असाच आपण हे सगळं खोबरं भाजून घेतलं, बारीक करून घेतलं. आणि आता जो कांदा होता तो कांदा पण आपण असाच मिक्सरमधून बारीक करून घेऊयात.
कांदा, खोबरं, म्हणजे सगळं झाल्यानंतर नवीन मला रोज प्रश्न पडायचा की पटपट पटपट कामं आवरू आणि मी कामाला जाऊ आणि भाजी करू. तेव्हा मला माझ्या नवऱ्याने आणि त्यांच्या सरांनी ही ट्रिक सांगितली होती की ते असं वाटण करून ठेव आणि त्यांनीच मला शिकवलं होतं हे सगळं कसं करायचं ते. त्यामुळे मी हे आता ही रेसिपी फॉलो करते. म्हणजे तुम्ही माझ्या भाज्यांचं सिक्रेट इन्ग्रेडियंट ह्याला म्हणू शकता. आता नंतर मी पुन्हा कांद्याचं मिश्रण त्या खोबऱ्याच्या मिश्रणामध्ये ॲड करून घेतलं आणि कोथिंबीर, आलं आणि खोबरं आणि त्याच्यामध्ये 2 चमचे मीठ घालून हे पण मी मस्त असं छान बारीक करून घेत आहे. आणि हे पण परत आपण त्या मिश्रणामध्ये ॲड करूया. तुम्ही याच्यामध्ये पुन्हा तीळ भाजून त्याचं पण कूट करून घालू शकता, ऑप्शनल आहे, त्या आपल्या आपल्या आवडीनुसार. पण हे रेग्युलर भाज्यांसाठीचं मिश्रण मी बनवते, म्हणजे वाटण बनवते, त्यामुळे मी याच्यामध्ये तीळ वगैरे काही ॲड करत नाही. तुम्ही तिळाचं सेपरेट कूट करून ठेवलं आणि जसं ज्या ज्या स्पेशल भाज्यांना तुम्हाला वापरायचं असेल तर वापरू शकता, पण याच्यामध्ये मी तीळ ॲड करत नाही. तर हे पण असं आलं लसूण खोबरं असं मस्त सगळं बारीक करून झालं की आपण ते त्या कांदा आणि खोबऱ्याच्या मिश्रणामध्ये ॲड करूया. हे एकसारखं बारीक करायचं होतं आणि आधी ते बारीक झालं नव्हतं म्हणून मी अजून एकदा मिक्सर फिरवून घेतला आणि आता मी आलं लसूण कोथिंबीर बारीक करून घेत आहे.
आता हे सगळं बारीक करून झालेलं आहे. म्हणजे आधी आपण खोबरं बारीक केलं, नंतर कांदा आणि नंतर आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट. आणि आता आपण हे मस्तपैकी छान एकजीव असं मिक्स करून घेऊया. तर मी ह्याला हातानेच मिक्स करते कारण की हे छान एकदम छान मिक्स होतं. आणि म्हणजे मीठ पण आपण नंतर शेवटी टाकलेलं आहे कोथिंबीरच्या मिश्रणामध्ये, आधी मीठ नव्हतं ते पण सगळीकडे मिक्स होतं आणि सगळा मसाला एक सगळं मिश्रण जे पदार्थ आपण घेतले होते ते इन्ग्रेडियंट एकसाथ होऊन जातात. तर हा माझा ह्या वाटणाचाच डबा आहे. तुम्ही असं हे कुठल्याही एखाद्या डब्यामध्ये प्लास्टिकच्या किंवा काचेच्या ठेवू शकता. तर मी याच्यामध्ये काढून घेते आणि फ्रीजमध्ये ठेवून देते. हे एवढंसं मिश्रण मला 15 दिवस जातं, त्यापेक्षा जास्त मी वापरत पण नाही, म्हणजे खूप दिवस करून ठेवलेलं पण नको वाटतं. 10 ते 15 दिवसाला पुरेल एवढ्या हिशोबाने मी हे सगळं बनवत असते आणि भाजीमध्ये
तर हे आपलं वाटण रेडी आहे. तुम्हाला माझी ही ट्रिक कशी वाटली मला सांगा. तुमची अशी कोणती सिक्रेट रेसिपी आहे का किंवा सिक्रेट इन्ग्रेडियंट आहे का मला सांगा. रोजच्या गडबडीमध्ये पटपट काम आवरण्यासाठी तुम्ही काय शॉर्टकट वापरता किंवा कुठली ट्रिक वापरता हेही मला कमेंट करून सांगा. माझा हा व्हिडिओ कसा वाटला याचा पण रिप्लाय मला द्या. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटूया अशाच एका अनप्लॅन स्टोरीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.